नमस्कार, Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत
मनोरंजनात्मक दिनविशेष,
कायदेविषयक विविध माहिती,
आजच्या दिवसाच्या घडामोडी,
आजचे मजेदार दिवस आणि खूप काही मज्जाच मज्जाच.
गंमतीशीर विविधा, यामध्ये गमतीशीर व्हिडिओ क्लिप, विनोदी चुटकुले, विशेष माहिती, संस्कृत सुभाषित व वृत्तवेध इत्यादी माहिती पाहणार आहोत.
प्लीज आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व छानसा कमेंटही करा. चला तर व्हिडिओ बघूया.
इमरान भाई happy birthday.
Imran भाई happy birthday, happy birthday, happy birthday.
पीछे ना शिवा,
अरे मैं मोबाइल आगे है।
शिवा सुनना भाई।
अरे मैं मोबाइल ऐसा हो गया मेरा थोड़ा। नहीं ना, happy birthday
Happy to you.
happy birthday to you, happy birthday Imran भाई, happy birthday to you.
Imran भाई फोटो,
एक फोटो फोटो सर.
बघून बघून आमचं काय बघणार?
हं?
आम्ही काय लपून ठेवत नाही, सगळं खुल्लम खुल्ला.
हं.
हा, श्रीमंत आपलं हे लपव ते लपव असं आम्ही नाही करीत.
म्हणून श्रीमंत होणं हे वाईट काय?
वाईटच श्रीमंत होणं वाईटच.
हं?
अगं श्रीमंताला कोण चांगलं म्हणतं काय? कारण श्रीमंत माणूस चांगला असू शकत नाही आणि चांगला माणूस श्रीमंत होऊ शकत नाही.
हं.
मला विचार कसं, तुकाराम, ज्ञानेश्वर, रामदास ही माणसं चांगली होती का नाही?
कसं? हं, हं, हं. चांगली चांगली.
चांगली ना? मग चांगली असणारच. अगं चांगली होती म्हणूनच गरीब होती.
हं?
हा, कारण गरिबी ही परमनंट असते आणि श्रीमंती ही टेम्परवारी.
हं. हं.